D N A news Nashik, शोध सत्याचा.
शासनाकडून मानव विकास योजनेसह गोरगरीब महिलांना गरोदरपणामध्ये मातृत्व योजनेअंतर्गत आर्थिक मदत केली जाते. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगाव, येण्याची मेट, लोणवाडी, धाराची वाडी आणि इतर गावातील महिलांना मातृत्व अनुदान योजना आणि मानव विकास योजनेचं अनुदान मिळालं नसल्यानं एल्गार कष्टकरी संघटना आणि संबंधित लाभार्थी महिलांकडून शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा केला गेला. मात्र तरी देखील या महिलांना शासनाकडून अनुदानाचा लाभ दिला जात नसल्यानं अखेर आक्रमक झालेल्या एल्गार कष्टकरी संघटना आणि लाभार्थी महिलांनी त्र्यंबकेश्वर पंचायत समितीमध्ये तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये धरणं आंदोलन सुरू केले. दरम्यान जोपर्यंत अनुदान बँक खात्यात वर्ग होत नाही तोपर्यंत पंचायत समितीमधील सुरू असलेलं हे आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा यावेळी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. या आंदोलनामध्ये एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाभार्थी महिला आदी मोठ्या संख्येने सहभागी होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.